नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण मागील तासिकेमध्ये संख्याचे प्रकार यामध्ये समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या असे संख्याचे प्रकार आपण पाहिले. आज आपण एक ते शंभर एक ते शंभर या संख्यावर आधारित इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीमध्ये परीक्षेमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात त्याचा अभ्यास आपण आज करणार आहोत. पहा, एक ते शंभर, एकूण अंक शंभर. एकूण अंक किती आहेत? शंभर. या एक ते शंभर मध्ये शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, शून्य ते नऊ हे अंक किती वेळा येतात? पहा, एक ते शंभर मध्ये शून्य ते नऊ, हा शून्य ते नऊ हे अंक बघा, हे अंक किती वेळा येतात? शून्य, पहा, शून्य किती वेळा येतो? अकरा वेळा. शून्य ते नऊ या संख्येतील प्रत्येक अंक, शून्य ते नऊ मधला प्रत्येक अंक आपण अभ्यास अभ्यासतोय. शून्य हा अकरा वेळा येतो. कुठल्या ठिकाणी येतो? पहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद म्हणजे नऊ वेळा झाले आणि शंभरामध्ये दोन वेळा, असे तो अकरा वेळा येतो. त्याचप्रमाणे एकवीस हा सॉरी एक हा एकवीस वेळा येतो. एक हा एकवीस वेळा. बघा, एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव मध्ये आणि अकरा ते वीस मध्ये आणि शंभरामध्ये एक वेळा, म्हणजे असा तो एक हा एकवीस वेळा येतो आणि इतर अंक हे सर्व दोन वेळा येतात, वीस वेळा येतात. इतर सर्व अंक हे वीस वेळा येतात. समजलं? त्याचप्रमाणे दहा ते नव्याण्णव मध्ये हे होतं एक ते शंभर मध्ये, हे एक ते शंभर मध्ये. आता फक्त दोन अंकी संख्या दहा ते नव्याण्णव, दहा ते नव्याण्णव, या दहा ते नव्याण्णव मध्ये शून्य ते नऊ हा प्रत्येक अंक, शून्य ते नऊ यातील प्रत्येक अंक शून्य असेल, एक असेल, दोन असेल, तो किती वेळा येतो तो पाहूया. शून्य हा नऊ वेळा येतो, आणि बाकी सर्व अंक हे एकोणावीस वेळा येतात. शून्य ते नऊ हे अंक दहा ते नव्याण्णव मध्ये नऊ वे नऊ वेळा येतो आणि एक ते शंभर मध्ये अकरा वेळा येतो. म्हणजे इथं दहा ते नव्याण्णव मध्ये दोन वेळा कमी झाले. ते कुठले कमी झाले? शंभरामधले दोन दोन शंभरामध्ये दोन वेळा येतो, म्हणून तिथं या ठिकाणी तो अकरा वेळा आला होता, पण दहा ते नव्याण्णव मध्ये तो नऊ वेळा येतो आणि इतर सर्व अंक हे एकोणावीस वेळा येतात. आता एक ते शंभर मध्ये पुढचे पहा, एक ते शंभर मध्ये एक अंकी संख्या किती आहेत? नऊ आहेत. किती आहेत? नऊ. आणि त्या कोणत्या? एक ते नऊ पर्यंत, एक पासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. त्याच पद्धतीनं दोन अंकी संख्या किती आहे? या नव्वद आहेत. दहा ते नव्याण्णव मध्ये एकूण संख्या किती आहेत बघा, नव्वद आहेत. किती आहेत? नव्वद. एक ते शंभर मध्ये एकूण अंक शंभर, दहा ते नव्याण्णव मध्ये नव्वद आहेत. एक ते नऊ हे नऊ अंक आणि शंभर हे एक दहा अंक, दहा अंक कटले म्हणजे नव्वद राहिले. दहा ते नव्याण्णव मध्ये नव्वद अंक आहेत. किती? दोन अंकी संख्या. तीन अंकी संख्या किती आहे एक ते शंभर मध्ये? फक्त एक. ही कोणती आहे? शंभर. आता त्याच पद्धतीनं आपण पाहूया एक ते शंभर मध्ये एकक स्थानी शून्य असलेल्या संख्या, एकक स्थानी शून्य असलेल्या संख्या या किती आहेत? दहा आहेत. त्या कोणत्या बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. सगळ्यांच्या एकक स्थानी शून्य आहे, म्हणून त्या अशा संख्या किती आहेत? या दहा संख्या आहेत. आणि एकक व दशक स्थानी समान असणाऱ्या संख्या, एकक आणि दशक स्थान, एकक ठिकाणी पण तीच संख्या आहे आणि दशक ठिकाणी पण तीच संख्या आहे, अशा संख्या फक्त नऊ आहेत. त्या कोणत्या? अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, म्हणजे अकराच्या पटीतल्या अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव अशा या नऊ संख्या या असे समान अंक असलेले नऊ आहेत. किती आहेत? नऊ आहेत. चला, आणि या एक ते शंभर मध्ये शंभर संख्या आहेत बरोबर, पन्नास समसंख्या आहेत आणि पन्नास या विषम संख्या आहेत. समजलं? अकरा तर ह्या एकक आणि दशक स्थानचे नऊ अंक हे अकराच्या पटीतले आहेत. कोणत्या? अकराच्या पटीतले. यावर आधारित काही प्रश्न आपण सोडवूया. चला, अकरा ते शंभर यामध्ये किती संख्याच्या दशक स्थानी, दशक म्हटलंय, कुठं म्हटलं? दशक स्थानी शून्य हा अंक आहे. कुठले म्हणले? दशक स्थान, दशक, एकक, दशक, शतक आपण असं म्हणतो. तर दशक स्थानी शून्य हा अंक किती संख्येचे आहे?
एक.
एक. किती संख्येचे आहे? एक. ती कोणती कोणती आहे ती? शंभर. बघा हे एकक आणि हा दशक, दशक ठिकाणी तो शंभर शून्य आहे शंभर मध्ये दशक स्थानी, म्हणून पर्याय क्रमांक एक आपला उत्तर. चार पर्याय क्रमांक. हा, आता पाहूया एकतीस ते पन्नास पर्यंतच्या किती संख्या सम आहेत. एकतीस ते पन्नास पर्यंतच्या बघा एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. एकतीस ते चाळीस मध्ये एकूण दहा अंक आहेत, आहेत का नाही? त्याच्यातले सम किती? एकतीस ते चाळीस मध्ये किती? एकतीस मध्ये एकतीस ते चाळीस मध्ये बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस आणि चाळीस, पाच. आणि एक्केचाळीस ते पन्नास मध्ये पाच, असे किती झाले मग? दहा. या ठिकाणी पुन्हा चाळीस ते ब्याण्णव पर्यंत किती संख्याच्या एकक स्थानी एक आहे? कुठे म्हटलं ते? चाळीस पासून पुढं कुठं पर्यंत? ब्याण्णव पर्यंत. कुठं पर्यंत?
ब्याण्णव.
जर आपण एकक स्थानी एक असणाऱ्या संख्या शोधल्या, बघा चाळीस नंतर कोण येतं पहिल्यांदा? एक्केचाळीस, नंतर एकक स्थानी एक असणारा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि एक्क्याण्णव. पुढं एक्क्याण्णव. बघा आता पुढं म्हणलं ब्याण्णव पर्यंत, म्हणून मी एक्क्याण्णव पर्यंत गेलो. एकक स्थानी एक, एकक स्थानी एक म्हटलं फक्त, एकक स्थानी एक. मग अशा संख्या मी शोधल्या तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आहेत. सहा म्हणजे तिसरा पर्याय. आलं लक्षात?
हो.
चला पुढे, एकक व दशक स्थानचे अंक समान असलेल्या किती संख्या आहेत? आपण अभ्यासलो मागे. एकक आणि दशक स्थानचे अंक सारखे आहेत. किती संख्या आहेत अशा?
नऊ.
किती आहेत?
नऊ.
नऊ आहेत. कारण त्या आणि त्या कोणत्या आहेत? अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस. या एकूण किती संख्या आहेत त्या? नऊ आहेत. दोन्ही एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक हे सारखेच आहेत. चला पुढे, एक ते शंभर मध्ये पाच हा अंक किती वेळा येतो?
वीस वेळा.
पहा, एक ते शंभर मध्ये आपण पाहिलं शून्य हा अकरा वेळा येतो, एक हा एकवीस वेळा येतो, इतर सर्व अंक हे पाच वेळा येतात. म्हणून आपला आपला पाच हा वीस वेळा येतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन. दहा ते नव्याण्णव मध्ये नऊ हा अंक किती वेळा येतो?
एकोणावीस.
आपण पाहिलं दहा ते नव्याण्णव मध्ये शून्य हा नऊ वेळा येतो आणि एक ते नऊ हे अंक एकोणावीस वेळा येतात. किती वेळा येतात? एकोणावीस, म्हणून पर्याय क्रमांक एक.
एक.
आता पहा, एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो?
अकरा.
अकरा वेळा. एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? अकरा वेळा. तो कुठे कुठे येतो? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर मध्ये दोन वेळा, म्हणजे असा तो अकरा वेळा येतो. किती वेळा येतो? अकरा वेळा. पुढचा प्रश्न, एक ते शंभर या संख्यामध्ये दोन हा अंक नसलेल्या, काय विचारलं? नसलेल्या संख्या किती? म्हणजेच काय, तर आपल्याला एक ते शंभर या संख्यामध्ये दोन हा किती वेळा येतो? एक ते शंभर मध्ये दोन हा किती वेळा येतो? वीस वेळा येतो. आणि उरलेल्या संख्येमध्ये तो येत नाही, म्हणजेच उरलेल्या संख्या किती? बरोबर ऐंशी. किती?
ऐंशी.
एक ते शंभर मध्ये तो वीस वेळा येतो, म्हणजे बाकीच्या संख्येमध्ये तो येत नाही, म्हणजे येत नसलेल्या संख्या ऐंशी. चला, एक ते शंभर मध्ये नऊच्या पटीतील नऊच्या पटीतील संख्या किती? इथं असं नऊच्या पटीतील संख्या होत. चला, नऊच्या पटीतील संख्या. आता नऊच्या पटीतील म्हणजे संख्या कशी ओळखायच्या? नऊच्या पाड्यात येणाऱ्या म्हणजेच नऊच्या संख्या किती असतील बरं? नऊचा पाडा आपण जर म्हटला नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नवा साते त्रेसष्ट, नवा आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. नव्वद पर्यंत गेलो तर आपल्याला दहा संख्या मिळाल्या, बरोबर आहे? आणि त्याच्यामध्ये अजून एक संख्या नव्याण्णव, नव्वद मध्ये नऊ ऍड केले नव्याण्णव आले, अकरा नवा अकरा नव्याण्णव, म्हणजे मला किती संख्या मिळ मिळतील? अकरा, नऊच्या पटीतल्या. आता काय म्हटलं पुढचा प्रश्न, एकाहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत सातच्या पटीतील किती संख्या आहेत? आता आपण जसे नऊच काढलं तसं सातशे काढा बरं तुम्ही. कुठले काढायचे पण सातशे? एकाहत्तर पासून पंच्याऐंशी पर्यंत फक्त, एकाहत्तर पासून पंच्याऐंशी पर्यंत सातच्या पटीतले, सात दहावे सत्तर म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ऍड केलं सात पुन्हा सत्याहत्तर, सत्याहत्तर मध्ये पुन्हा सात ऍड केले चौऱ्याऐंशी, म्हणजे असे दोनच संख्या मला मिळतात सातच्या पटीतले. किती? सात अकरा सत्याहत्तर, सात बारा चौऱ्याऐंशी. लक्षात आलं? असे दोनच. एक ते शंभर मध्ये तीन आणि चार समाविष्ट असलेल्या संख्या किती? त्या बघा, तीन आणि चार मिळून तीन आणि चार असलेले एकूण संख्या किती?
छत्तीस.
छत्तीस आहेत. बघा का का छत्तीस आहेत? पहा, एक ते शंभर मध्ये अं, तीन किती वेळा येतो? वीस वेळा. चार किती वेळा येतो? वीस वेळा. मग हे चाळीस वेळा व्हायला पाहिजे होतं, छत्तीस वेळा का बरं? कारण कारण तेहतीस मध्ये हा दोन वेळा आला, चौवेचाळीस मध्ये हा दोन वेळा आला, आणि त्याच पद्धतीनं चौतीस आणि त्रेचाळीस या ठिकाणी पण यांचे एक एक, इथला एक एक, इथला एक एक आणि इथला एक, इथला एक, असे चार जर वजा केले आपण, इथं दोन वेळा काउंट करतो, इथं दोन वेळा काउंट करतो आणि इथं पण आपण जर डबल काउंट केले तर ते चाळीस होतात. मग याच्यातले एक एक मायनस केला, असे चार जर कट केले याच्यातून तर हा छत्तीस वेळा तीन आणि चार मिळून एक ते शंभर मध्ये ते येतात. आलं लक्षात?
हो.
म्हणजे आपल्याला एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळा येतो, एक किती वेळा येतो आणि दहा ते नव्याण्णव मध्ये शून्य आणि इतर अंक किती वेळा येतात हे आपल्याला यावरून समजलं. आलं लक्षात?
हो.
ओके.